मेरी खोले हाय कुछ करिए, कुछ करिए, कुछ करिए, बस बस बड़ा बोले अब कुछ करिए। ओ कोई तो चल जिद फड़िए, तू बेतरिए या मरिए, हाय कोई तो चल जिद फड़िए।
ठीक आहे. आता स्टार्टिंगला ऑन गार्ड म्हणतात. ऑन गार्ड म्हणजे तुम्ही पोझिशनला आहे का, ठीक आहे. प्रे म्हटल्यावर तुम्ही रेडी आहे काय, ओके. आणि ज्यावेळी आज म्हणतोय त्यावेळी बाउट स्टार्ट करायची आपण, म्हणजे मॅच स्टार्ट करायची. परत होल्ट म्हटल्यावर मॅच थांबवायची. ओके. On guard,
match सुरू झाली आहे बघ आता.
प्रे आले,
पॉईंट आहे इकडे,
अटॅक टू पॉईंट. याचं म्हणणं काय, ही गेली पुढे, ती स्टॉप झाली, हिनं फिनिश केला. ते तुम्हाला आत्ता ॲक्च्युअली नाही समजणार, ज्यावेळी तुम्ही गेम जॉईन करणार त्यावेळी तुम्हाला परफेक्टली समजेल. ठीक आहे. हा पॉईंट.
ज्यांच्याकडे पॉईंट आहे तिकडे हात केलाय,
ऑन गार्ड, प्रे आले, अटॅक पॅरी रिपोस्ट टू पॉईंट. याचं म्हणणं काय, ही अटॅक केली, लॉन्च मारली, तिनं बीट केली, म्हणजे तिनं पॅरी केली, स्वतः डिफेन्स केली.
पलीकडच्या बाजूला पॉईंट आहे.
ठीक आहे. डिफेन्स करून तिनं पॉईंट घेतली. ऑन गार्ड, प्रे आले. आता दोघांनी पण सेम अटॅक केला, हिनं लॉन्च मारली, ही बॅक गेली, हिचा बसला नाही पॉईंट आणि हिनं तिथून लॉन्च मारली. याचा attack premier no, attack to point. On guard, prêt आले. आता ही कंटिन्यू फॉरवर्ड येत होती, दोघांचा पण अटॅक सेम होता, ही नुसता फॉरवर्ड आली, हिनं लॉन्च टाकला, म्हणजे फिनिश केला.
लॉन्च टाक.
फर्स्ट फिनिश असल्यामुळे हिचा पॉईंट. ऑन गार्ड, प्रे आले, अटॅक टू पॉईंट. हे काय या अटॅकला कंटिन्यू फॉरवर्ड गेली, तिनं काहीच केलं नाही, ती नुसता बॅकला गेली, त्यामुळे ह्याचा पॉईंट. मास्क शेक आहे. ज्यावेळी बाउट पूर्ण
पाच पॉईंटची मॅच असते आणि जे पहिले कोण पाच पॉईंट घेईल तो विनर असतो. हा सेबर इव्हेंट झालेला आहे. यानंतरचा इपी इव्हेंट. इपी इव्हेंट आहे हा.
थांब, मदत करते, थांब बाळा. ह्या लहान आहेत मुली, फक्त सहावीच्या मुली आहेत ह्या आणि नॅशनल प्लेयर आहेत बघा.
इपी हा इव्हेंट जो आहे या इव्हेंटला मानेपासून पायापर्यंत पॉईंट असतो.
पुढे या.
फक्त डोक्याला जो पॉईंट आहे तो फक्त सेबरला अलाउड असतो. इपीला मात्र मानेपासून पायापर्यंत आपण पॉईंट घेऊ शकतो. इपीला पूर्ण बॉडी आपल्याला पॉईंट घेता येतो.
ऑन गार्ड, प्रे
डान्स असतो तो.
Attack
point आहे पलीकडे.
On guard. Break आले. On guard. Attack to point. Break आले. Attack to point. On guard. Break आले. Attack to point. On guard. Break आले. अटॅक. हिनं काय केली, ही जम्पिंग करताना हिनं हँड ओपन केला, तिनं जी वेपन आहे ती पकडली, त्यामुळे हिला काहीच करता आलं नाही. हा शेवट मास्क ऑफ शेकिंग.
पाच पॉईंट झालेले आहेत जे पाच.